जळगाव जामोद शहरात चौदा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री एक धक्कादायक प्रकार घडला. महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि त्यानंतर संपूर्ण शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. नेमकं काय घडलं, आरोपी कोण आणि पुढे काय कारवाई झाली, चला जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ गावंडे आणि आपण पाहता circle Marathi. जळगाव जामोद शहरातील वाडी खुर्द परिसरात चौदा फेब्रुवारी रोजी सुमारे रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच परिसरात तणाव निर्माण झाला. नागरिक मोठ्या संख्येने एकत्र जमले आणि संताप व्यक्त केला. काही काळ परिस्थिती तणावपूर्ण होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही भेट देत पाहणी केली. या प्रकरणी पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला. C C T V footage आणि स्थानिक माहितीच्या आधारे एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर आरोपीस अटक करण्यात आली अशी माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. पुतळ्याची तातडीने दुरुस्ती करण्यात आली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सन्मानपूर्वक हार अर्पण करून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला.
जो दुर्दैवी प्रकार झाला त्यानंतर चार तासात आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बघून त्या आरोपीला घेऊन आलो. आरोपीला घेऊन आल्यानंतर आपलेच बांधवांनी सांगितलं की साहेब, तुम्ही त्यांना ही काही शिक्षा नाही झाली, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिक्षा द्या. मी माझ्या पद्धतीने त्याला आता ज्यावेळेस रात्री लोक होते ते तुम्हाला सांगतील, जे बांधव होते ते तुम्हाला सांगतील मी कशा पद्धतीने त्याला. आता हे सगळ्यांचे कॅमेरे सुरू आहे, मी काही जास्त बोलू शकत नाही. बरं, याच्या उपरोक्त जे नेहमी कलम लागतात त्याच्यापेक्षा चार कलम जास्त लावले आणि इथून पुढे तो बाहेर येणार नाही हे आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. कारण असे असे जाहील आणि माणुसकीला काळीमा असणारे लोक समाजात नको. समाजामध्ये आपण एकत्र आलं पाहिजे, परंतु असे तेढ निर्माण करणारे जे लोक असतील त्यांना आम्ही कडक शिक्षा करणार आणि तो बाहेर येणार नाही ही मी ग्वाही देतो.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे बघा माझ्या बंधू आणि भगिनींनो, काल रात्री मध्यरात्रीच्या आधीच जो आपला दुर्दैवी आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे, आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये तो प्रकार घडल्याबरोबर आपले ठाणेदार पाटील साहेब, आमचा स्टाफ आणि आपले समाज बांधव ताबडतोब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांची शुद्धपणे पाणी वापरून त्याची आपण पुतळा धुवून टाकलेला आहे, त्यांचा स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर ताबडतोब आपण आपल्या परीने जे जे काही इथे सीसीटीव्ही फुटेज पॉसिबल होते ते सगळं सीसीटीव्ही फुटेज आपण तपासले. याच्यामध्ये आमचे पोलीस आणि आपले बांधव जे तरुण मुलं होते, रात्री आपले अध्यक्ष असतील किंवा इतर तरुण मुलं असतील, या सर्वांच्या मध्ये आम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि केवळ चार तासाच्या आत त्या माणसाला आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. हे सगळं करणं केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे की जे लोक आपण बाबासाहेबांचा कायदा पाळतो. आता यापुढे यापुढे तो आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमधून बाहेर येणार नाही याची आम्ही पुरेपूर खात्री करतो, आम्ही पुरेपूर खात्री देतो.
आरोपीविरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत असून या घटनेमागील नेमके कारण काय याचा शोध घेतला जात आहे. तर राजकीय नेत्यांनी देखील याबाबत निषेध नोंदवला असून सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे.
परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना जळगाव जामोद येथे झाली. सदर घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या अशा या प्रकारच्या लोकांच्या कोणीही पाठीशी राहील असं मला तरी वाटत नाही. शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी अशा वृत्तीला ठेचलंच पाहिजे या मताचा मी आहे. यात एक चांगली बाब ही की पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परता दाखवली. रातोरात सदरू या ठिकाणी त्यांनी माहिती घेतली, त्यांनी पुतळ्याच्या त्या ठिकाणी शुद्धीकरण पण केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो या बाबतीमध्ये कृत्य करणारा त्याला त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर कडेकोट कलम भरलेले आहेत. म्हणजे सकाळी चार वाजेपर्यंत ही पूर्ण प्रक्रिया पोलीस प्रशासनाने पार पाडली. त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. या ठिकाणी सर्व स्तरातल्या शाहू फुले आंबेडकर विचाराच्या लोकांना माझं एकच विनंती आहे, असे लोक समाजामध्ये राहणारच आहेत, अशांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि कोणत्याही अशा अफवांवर बळी न पडता आपण खंबीरपणानं शाहू फुले आंबेडकर विचार हा तेवढ ठेवला पाहिजे. सध्या काळ कठीण आहे, या कठीण काळामध्येच आपली कसोटी लागणार आहे. तरी आपण सर्व यामध्ये सर्व सहकार्य कराल अशी मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे एका माथेफिरू सडक्या मेंदूच्या प्रवृत्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली. अतिशय घृणास्पदी शर्मेनं खाली घालायला लावणारा हा प्रकार या प्रवृत्तीने केलेला आहे. त्यामुळे समाजातील सर्व लोकांनी एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र निषेध केला आणि जळगाव शहरातील सर्व तमाम लोकांनी कळकळीत आपली व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून सहकार्य सुद्धा केलेले आहे. पण पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात सातत्याने थोर पुरुषांची विटंबना करण्याचे प्रकार घडत आहेत. हे सरकार अशा वाईट माथेफिरूंना रोखण्यासाठी अपयशी ठरते. जणू काही हे सरकार या अशा वृत्तींना खतपाणी घालण्या घालण्याचं काम हे सरकार करते. तरी आमची या माध्यमातून.
मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना समाजात तणाव निर्माण करतात. महापुरुषांविषयी आदर राखणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. आपण काय विचार करता या घटनेबद्दल आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.